नव्हतं. उत्तम म्हणतो तुम्ही फार शिकलेले नव्हते आणि अशा परिस्थितीमध्ये आपल्या जीवनानुभवातून मी असं या ठिकाणी म्हणेल की जी माणसं शोषित आणि उपेक्षित समाजातून आलेली असतात त्यांच्याकडे सांगायला खूप गोष्टी असतात. त्यांचा अनुभव विषय फार मोठं असतं. त्यांनी घेतलेले अनुभव हे इतरांपेक्षा फार वेगळे अशा प्रकारचे अनुभव असतात. आणि म्हणून ही माणसं जेव्हा बोलतात, जेव्हा व्यक्त होतात किंवा त्यांच्याकडे जे ज्ञान असतं हे ज्ञान इतरांपेक्षा साहजिकच वेगळ्या पद्धतीचं ज्ञान त्यांच्याकडे असतं. आणि म्हणून आपण या समाज व्यवस्थेमध्ये जीवन जगत असताना आपण उपेक्षितांची नाळ जोडली पाहिजे, उपेक्षित समाजाशी आपण नातं जोडलं पाहिजे. मी बाबा आमटे यांना जेव्हा भेटलो तेव्हा बाबा आमटे मला असं म्हणाले ना, मी बाबा आमटे यांना असं म्हणालो की बाबा मला काहीतरी संदेश द्या, मला काहीतरी आपण आदेश द्या. तेव्हा बाबा आमटे यांनी माझा हात हातामध्ये घेतला आणि बाबा असं म्हणाले, फक्त एकच वाक्य बाबा आमटे बोलले की वेदनेशी नातं जोड, वेदनेशी नातं जोड एवढंच वाक्य बाबा आमटे यांनी.